नाव दादा दादासाहेब यशवंत दडस मी मलवडी गाणातून निवडणूक पंचायत समिती निवडणूक लढत आहे आणि आरक्षणाचा अजून म्हणजे कोणताही हे नाही झालं म्हणजे डिक्लेअर नाही झालं कोणतं आरक्षण तरी पण मला आर आरक्षणाची आरक, वाट न बघता माझ्या माझ्या पद्धतीने माझं प्रत्येक गावभेट दौरे चालू आहेत इलेक्शन लढ्याच्या दृष्टिकोनातून आणि विशेष म्हणजे मी एखाद्या गावाने आपल्याला मागितली एखादी गोष्ट सांगितली आप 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 की आपल्याला या गावामध्ये आपल्याला थोडा बदल करा लागतो आहे की तर सेल्फी पॉईंट लागतो आहे किंवा आपल्याला ह्या गावामध्ये शाळासाठी काय द्यावं लागतं आहे तर आपण आपल्या पद्धतीनं आपल्या परिस्थितीनुसार आपण त्या गावाला त्या गोष्टी पोच केलेल्या आहेत दिलेल्या आहेत आणि कंटिन्यू लोकांशी संपर्कच चालू आहे माझा मी एकही दिवस असा नाही की माझा त्या लोकांशी संपर्क होत नाही म्हणजे सगळ्या प्रत्येक गावातून एक एक दोन दोन राऊंड झालेले आहेत आणि अजूनही माझे आणि त्या गणातल्या प्रत्येक गावातील लोकांचं म्हणणं आहे तुम्हीच निवडणूक लढावी तर मी मीच का लढावी त्यासाठी मी त्यांनी म्हणजे तिथल्या गावातील प्रत्येक युवकाची पण इच्छा आहे आणि सर्वसामान्य लोकांची पण इच्छा आहे की तुम्ही निवडणूक लढा एखादा शब्द तुम्हाला टाकला तर तो तुम्ही शब्द खाली पडू देत नाही नॉर्मली काही पण सांगू देत त्या शब्दाला तुम्ही आमच्या सगळ्यांच्या गावकऱ्यांच्या किंमत देत आहेत तर तुम्ही काही कुठल्याही किमती आणि काही झालं तरी कोणतंही आरक्षण पडू द्या पण इलेक्शनही लढायचंच असं प्रत्येक गावातील जेवढी पंचायत समितीतील गाव आहेत जेवढ्या सगळ्या लोकांचा माझा संपर्क झाला आहे तेवढ्या एकाही लोकांचं असं म्हणणं नाही आलं की तुम्ही निवडणूक लढू नका असं आहे तसं आहे उलट लोकांचा मला प्रतिसाद मिळाला लोकं म्हणाली की तुमच्यासारख्या युवक जर पुढं आला तर खरंच या भागाचा विकास होईल या भागात अजूनही म्हणजे आता सध्याला तर आहेच पण अजूनही याच्यामध्ये गावं चांगल्या उच्च प्रतीची थोडं बनवताना म्हणजे अजून क्वालिटीमध्ये बनवता येतील अशा पद्धतीचं तुमच्याकडं स्केल आहे तर तुम्ही ते तुम्ही वापरून आम्हाला सगळ्यांना हे करा त्यासाठी निवडणूक लढतोय मी युवकांनी डिक्लेअर केलेली आहे माझी आणि मला लोकांच्यावर विश्वास आहे लोकांनी मला विश्वास दिला आहे तुम्ही शंभर टक्के तुम्हीच इलेक्शन लढा तुम्हीच निवडणूक लढा आम्ही तुमच्या पाठीमागे आहे म्हणून मी इलेक्शन लढतोय आणि ह्याची मला शाश्वत आहे शंभर टक्के मी विजयी होणार धन्यवाद